तर तिकडे गडचिरोली जिल्ह्यामध्ये गेल्या 3 दिवसांपासून कोसळत असलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. पावसामुळे अनेक महामार्ग बंद झालेले आहेत. पर्लकोटा नदीचं पाणी रस्त्यावरती आलेलं आहे आणि भामरागडमधील बाजारपेठेमध्ये पाणी शिरल्यामुळे व्यापाऱ्यांचं नुकसान झालंय. भामरागडमध्ये 200 पेक्षा जास्त गावांचा संपर्क तुटलाय. गडचिरोली जिल्ह्यामध्ये गेल्या 3 दिवसांपासून पाऊस कोसळतो, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. रस्त्यावरती पाणी आलेलं आहे. या ठिकाणचे मार्गही बंद झालेले आहेत. पर्लकोटा नदीचं पाणी रस्त्यावरती आलंय. भामरागडमधील बाजारपेठेत पाणी शिरलंय, व्यापाऱ्यांचं नुकसान झालंय आणि यासोबतच 200 पेक्षा जास्त गावांचा संपर्क तुटलाय. gondia जिल्ह्यामध्ये गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळे gondia जिल्ह्यातील धरण साठ्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. gondia जिल्ह्यामधील महत्त्वाच्या धरणांपैकी पुजारी टोला धरण या धरणाचं मोठ्या प्रमाणात पाणी साठलेलं आहे. रात्रीच्या वेळेस 13 दरवाजांमधून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला होता. सध्या 8 दरवाजांमधून धरणामधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे.